आज शिवसेना मध्यवर्ती कार्यालय सैफुल इथं पदवीधर मतदार नोंदणीसाठी बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुनील मोदी यांची पुणे पदवीधर समन्वयक म्हणून नियुक्ती झाल्यानं त्यांनी आज सर्वांच्या बैठकीमध्ये फॉर्म कसे भरावे यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवासेना जिल्हा युवा अधिकारी बालाजी चौगुले, सोलापूर समन्वयक रमेश चौगुले सर, विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड, युवती सेनेचे पूजा खंदारे, महिला आघाडीचे प्रीतीताई नायर, मिनलताई दास, तालुका समन्वयक गणेश करपे, उपशहर प्रमुख संतोष घोडके, शिवा माळी, रामदास पवार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकास डोलारे, कार्यालय प्रमुख राकेश मालकोटे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक डिसेंबर 2026 मध्ये होणार आहे. या निवडणुकीत आपला पक्ष पूर्ण ताकदीने आणि तयारीनिशी उतरणार आहे. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये आपण इतरांना पाठिंबा दिला आणि आपल्या मतांमुळे त्यांना निर्णायक विजय मिळाला, पण आता आपल्या पक्षाचा उमेदवारच विजयी व्हावा ही वेळ आली आहे. यासाठी प्रत्येक शिवसैनिकाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. आपण स्वतः, आपले घरचे, नातेवाईक, मित्रमंडळ, समर्थक व पदवीधर शिवसैनिक सर्वांनीची मतदार नोंदणी करण्याचे ठोस नियोजन करून तातडीने काम सुरू करावे. पुणे पदवीधर मतदारसंघाचा पुढील आमदार हा फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचाच कार्यकर्ता असेल. हे लाईन इम्पॉर्टंट आहे. आम्ही